जय महाराष्ट्र. नमस्कार. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, शिवसेना ठाकरे पक्ष, भुसावळ. आज पुन्हा आपल्या सर्व मित्रांसमोर उपस्थित झालो आहे. नुकत्याच लोकसभा 2024च्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. जळगाव जिल्ह्यातून महाराष्ट्र विकास आघाडीचे दोन उमेदवारही जाहीर झाले आहेत. जळगावला शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार श्री करणदादा पवार, रावेर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार श्री श्रीराम पाटील असे हे दोन उमेदवार महाराष्ट्र विकास आघाडीचे जाहीर झाले आहेत. प्रचारही सुरू झाला आहे. फॉर्म येत्या काही हप्त्यामध्येच ते भरले जातील. मित्रांनो आणि मतदार बंधू भगिनींनो, हे जे दोन उमेदवार महाराष्ट्र विकास आघाडीचे लोकसभेची निवडणूक लढत आहे, त्यांचा मुख्य भर जर काही असेल, संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं, मोदी शहांचं जे सरकार आहे, ते सरकार, ती त्यांची सत्ता ही संपूर्णपणे हुकुमशाहीकडे वाटचाल करत आहे, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे आम्हाला संपूर्ण देशात, मग ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात इंडियन अलायन्स लढते आहे, महाराष्ट्रातून महाराष्ट्र विकास आघाडी, यामध्ये तीन पक्ष आहेत. शिवसेना ठाकरे पक्ष आहे, राष्ट्रीय काँग्रेस आहे राहुल गांधी सोनिया गांधींची, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. या तिघांची मिळून जी महाराष्ट्र विकास आघाडी आहे महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्र आघाडीने, या मविआच्या आघाडीने 48 उमेदवार दिलेले आहेत. आणि भारतीय जनता पक्षाला, मोदी शहांच्या सत्तेला खाली खेचायचं असेल तर संपूर्ण देशातूनच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रातून सुद्धा आपल्याला सर्व मतदारांना या बाबतीमध्ये अगदी जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का पाडायचं आहे हे समजून घेतलं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत ते व्यक्तिशः कोणी असले तरी आजच्या घडीला हा जो पक्ष आहे हा कुठल्याही प्रकारे लोकशाहीचं संवर्धन करताना दिसत नाही. इथे देशामध्ये सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना जी आत्महत्या करावी लागत आहे, त्यांच्या शेतमालाला जो भाव मिळत नाही, अवकाळी वेगळ्या प्रकारच्या नैसर्गिक संकटातून शेतकऱ्यांना जे हजारो लाखो रुपयाचं जे नुकसान होत आहे, अगदी लहान शेतकऱ्याला तर अगदी जगणं मुश्किल झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने त्यांना आधार देण्याच्या ऐवजी महागाईच्या चरकामध्ये पिळून काढलं आहे. या देशामध्ये आज जर सर्वात कोणता मोठा प्रश्न असेल तो महागाईचा आहे. या महागाईच्या चरकामध्ये, या आगीमध्ये शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, कामगार असेल, मजूर असेल, महिला, दलित, पीडित, आदिवासी, हे सर्व घटक, हे सर्व माणसं, ही सर्व लोक होरपळून निघत आहेत. या सरकारने अशी कोणती गोष्ट ठेवलेली नाही की ज्यामध्ये GST लावलेली नाही. प्रत्येक ठिकाणी टॅक्स भरणे हाच या भारतीय नागरिकांना फार मोठा भुर्दंड बसत आहे. त्याच्या कमाईपेक्षा त्याला महागाईने अत्यंत जबरदस्तपणे घेरून टाकलेलं आहे. या महागाईला तोंड कसं द्यायचं? कारण आपल्या कुटुंबामध्ये मग ते मुलाबाळांचं शिक्षण आहे, शिक्षण इतकं महाग झालेलं आहे की त्या विद्यार्थ्यांवर त्यांना उच्च शिक्षण देणं हे अत्यंत अवघड झालेलं आहे. तिथेही ते प्रत्येक पालक होरपळून निघत आहे. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेतल्यानंतरही चांगले मार्क मिळूनही भरतीच्या जाहिराती नाही, रोजगाराचे कुठेही जे आश्वासन दिलं होतं 2 करोड नोकऱ्यांचं, रोजगाराचं, त्याचा कुठे मागमूसही नाही, त्याची चर्चा नाही.
मग अशा तरुण पदवीधर विद्यार्थ्यांनी कुठे जायचं? त्यांना जर पोटापुरता, आपल्या कुटुंबापुरता जर रोजगार मिळणार नसेल तर येणाऱ्या नवीन पिढीला आपलं कुटुंब कसं काय चालवायचं हा फार मोठा प्रश्न आहे. त्यांचं भविष्य हे अंधकारमय झालेलं आहे. आणि अशा या महागाई, GST, वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्स याच्याने संपूर्ण देश होरपळून निघाला आहे. दुसरीकडे मोदी सरकार सांगताय की आम्ही कोट्यावधी लोकांना रेशनवर धान्य देतो आहे. अरे पण तुम्ही ते धान्य कशासाठी देत आहात? तुमचा उद्देश एकच आहे की याच लोकांनी गरिबीत राहिलं पाहिजे. त्यांची आर्थिक संपन्नता जर होणार नसेल तर त्या रेशनच्या दुकानांचा, त्या रेशनच्या धान्याचा काय उपयोग? त्यांनी फक्त धान्य जगण्यापुरतं खायचं, त्यांना दुसरं कुठलंच भविष्य नाही. अशा प्रकारे गरिबी वाढवणारं धोरण हे भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि म्हणून आपल्या देशातील, महाराष्ट्रातील आणि प्रत्येक गावातील हा जो रेशनधारी वर्ग तयार झाला आहे, हा जो आमचा गरीब बांधव आहे, या गरीब बांधवांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. त्यांना अनुभव आलेला आहेच, परंतु तरीसुद्धा कुठल्याही प्रकारच्या एक दिवसाच्या 1000-2000च्या आमिषाला बळी न पडता 5 वर्षामध्ये हे जे आपलं शोषण होतं आहे त्या शोषणाला विरोध करण्यासाठी, ते थांबवण्यासाठी आपण महाराष्ट्र विकास आघाडीच्या उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे. हे धोरण बदललं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचं हे गरिबी वाढवणारं धोरण आम्हाला नको. आमच्या तरुण विद्यार्थ्यांची भावी पिढीला आधुनिक विज्ञानातून रोजगार कसा मिळेल, त्यांचं शिक्षण सुविधाजनक कसं होईल, या पद्धतीनं या धोरणाला, या धोरणांचा पुरस्कार करणारं आमचं महाराष्ट्र विकास आघाडीचं जे सरकार आहे, इंडियन अलायन्सचे देशात आहे, याच आघाडीला आपण मतदान करून अशाच लोकांच्या विजयाला पाठीशी उभं राहून त्यांना विजयी केलं पाहिजे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीने फार मोठं एक देश लुटीचं एक काम साधारण भारतातील विशेष म्हणजे गुजरातमधून जे 15 ते 20 भांडवलदार उद्योजक हे कोट्यावधी रुपयांचे कर्ज बँकांमधून घेऊन पसार झाले आहेत, फरार झाले आहेत. त्यांच्या कोट्यावधी रुपये हे वसूल कोण करणार? आणि अशा प्रकारे त्यांना अभय देणारं हे सरकार मोदी शहांचं, हे तुम्हा आम्हाला GST महागाईमध्ये होरपळून टाकत असताना याच भांडवलदारांना कोट्यावधी रुपयांचे माफी सत्र यांनी सुरू केलं. अशा लोकांना कोट्यावधी रुपयाची माफी देऊन एक प्रकारे भारताची ही लूट आहे. सामान्य माणसाच्या खिशातला हा पैसा या पळून जाणाऱ्या, पलायन करणाऱ्या भांडवलदारांच्या खिशात गेला आहे. अशा प्रकारे जर ही लूट होत राहिली तर आमच्या देशामध्ये काय शिल्लक राहील? आधीच त्यांनी अनेक प्रकारचे शासकीय जे काही प्रोजेक्ट होते ते स्वस्तामध्ये विकून टाकले अदानी अंबानीला. जमिनीचे करोडोचे व्यवहार झाले, आजही होत आहेत. निवडणूक रोखेचा भ्रष्टाचार कसा झाला हे तर स्वतः ज्या आपल्या या देशाच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या वित्तमंत्री आहेत निर्मला सीतारामन, त्यांच्या पतीने, ते अर्थतज्ञ आहेत, त्यांनी जाहीरपणे सांगितलं की निवडणूक रोखे हा जगातील सर्वात मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. विरोधी पक्षांनी जर म्हटलं तर ती गोष्ट वेगळी, पण इथे निर्मला सीतारामन यांचे पती हे जाहीरपणे सांगत आहे. निर्मला सीतारामन त्याही काय म्हणत आहेत की ही निवडणूक मला लढणं शक्य नाही, कारण माझ्याकडे पैसे नाही. हे बघा, भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या त्या वित्तमंत्री आहेत. जर वित्तमंत्री असूनही त्यांच्याकडे जर निवडणूक लढण्याचा खर्च नसेल, त्यांना पैसा नाही असं ते कारण सांगत असतील, तर भारतीय जनता पार्टीच्या वित्त मंत्रालयाचे, सरकारचे जे काही अर्थविषयक धोरणं आहेत ते सामान्य माणसाला आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणणारे आहेत, हे अत्यंत स्पष्ट झालेलं आहे. कारण स्वतः वित्तमंत्री म्हणत आहेत. जर त्यांच्याकडे पैसा शिल्लक राहू शकत नाही तर त्याचा अर्थच दुसरा असा होतो की इथे अत्यंत महागाई आहे, सामान्य माणसाला सुद्धा पैसा जमा करता येणं अशक्य आहे, बचत करणं अशक्य आहे.
आणि म्हणून हा जो निवडणूक रोखेचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये जो करोडो रुपयाचा त्यांनी मान्य केलेला आहे की आम्ही घेतलेलं आहे भारतीय जनता पार्टीने. मग दुसरीकडे अजून ज्या कारखान्यांनी, मग त्याच्यामध्ये औषधी कारखाने आहेत, त्याच्यामध्ये बीफच्या फॅक्टरी आहेत, त्याच्यामध्ये अन्य प्रकारचे उद्योजक आहेत, अशा अनेक उद्योजक कंपन्यांची ती मालिका आहे, ती लिस्ट, ती यादी वृत्तपत्रातूनही प्रसिद्ध झालेली आहे. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की हे तुम्ही सर्व प्रसिद्ध करा आणि त्या प्रसिद्ध झालेल्या यादीतून संपूर्ण जनतेच्या समोर तो भ्रष्टाचाराचा एक प्रकारे आरसा स्पष्ट लोकांना दिसेल अशा प्रकारे मांडण्यात आला. तिथेही जाहीर झालं की भारतीय जनता पार्टीने करोडो रुपयाचे रोखे कसे घेतले आहेत. आणि अशा प्रकारे सर्व थरामध्ये आज कोणती गोष्ट अशी राहिलेली नाही. भाजपला आम्ही काही मुद्दाम विरोध करायचा म्हणून करत नाही. या सरकारच्या धोरणाने संपूर्ण देश हा देशोधडीला लागत आहे. सामान्य गरीब माणूस हा दारिद्र्य रेषेच्या खाली जाईल, या देशातलं दारिद्र्य वाढत जाणार, कारण इथली लूट ही मोजक्या लोकांची आहे. महाराष्ट्रामध्ये 8 ते 10% विद्युत दर या 1 एप्रिलपासून सुरू झाले, वाढवले. या सरकारने एक शब्दाने सुद्धा विरोध केला नाही. 100-200 युनिटपर्यंत मोफत देण्याची योजना तर बाजूलाच, तो आधार हे सरकार देऊ शकलं नाही. पण दुसरीकडे ते सामान्य माणसाच्या खिशातून विद्युत खर्च वसूल करीत आहे. आज अशी परिस्थिती आहे की हजारो रुपयाची ही दरमहाची बिलं भरणे हे अनेक सामान्य कुटुंबांना भरणं अवघड जाणार आहे. अनेकांचे विद्युत कनेक्शन बंद होतील आणि म्हणून त्यांनी जे आणलेलं आहे रिचार्ज करा तरच तुम्ही विद्युत वापरा. ज्यांना रिचार्ज करता येणार नाही, ज्यांच्याकडे रिचार्ज करायला पैसे नाही, त्यांना अंधारात राहावे लागेल, हे अगदी स्पष्ट झालेली बाब आहे. आणि म्हणून अशा या संपूर्ण जनताविरोधी, देशविरोधी धोरणं जर हे सरकार राबवत असेल तर या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार आहे का? आणि तो आम्ही सामान्य माणसं, सामान्य जनता, नागरिक यांनी हे अशा प्रकारे सहन करणं योग्य आहे का? हे मूलभूत प्रश्न आज आपल्यासमोर उभे राहिले आहेत.
आणि अशा या महागाई वाढविणाऱ्या सरकारला, हुकुमशाहीने चालणाऱ्या सरकारला, जे लोकशाहीचे जे हक्क सामान्य माणसाला जे मिळालेले आहेत ते लोकशाहीचे हक्क कुठेतरी गोठवून ठेवणे, आपले काढून घेणे, संविधान बदलण्याची भाषा केली जात आहे. संविधान का बदलावं लागणार तुम्हाला? ज्या संविधानामध्ये फक्त सामान्य माणसाला केंद्रीभूत मानून त्याला अधिकार दिलेले आहेत, त्या सामान्य माणसाचे अधिकार तुम्हाला काढायचे आहेत म्हणून तुम्ही संविधान बदलणार? कशासाठी बदलणार? काय कारण आहे? जनतेच्या हितासाठी आहे का? जनतेचं हित नाही. संविधान बदलण्याची भाषा करणं म्हणजे जनता विरोधी तुमचा अत्यंत छुपा डाव आहे. या देशाला संपूर्ण बरबटून टाकणे, नष्ट करणे, माणसं उद्ध्वस्त करणे, देश उद्ध्वस्त करणे, अशा प्रकारे तुमचे जर धोरणं असतील तर या भारतीय जनता पार्टीला या सत्तेतून खाली खेचल्याशिवाय आपल्याला मार्ग नाही, दुसरं कोणतंही आपल्याला रस्ता नाही आहे. त्यांना सत्तेतून खाली खेचा. दिल्लीची यांची सरकारची सत्ता सामान्य माणसाला आता नको आहे. फार झालं. लोकांना विशिष्ट धार्मिक दृष्टीने आपल्याकडे आकर्षित करून तुम्ही सत्ता स्थापन केली, परंतु या लोकांना काय मिळालं? जनता देव, धर्म, परमेश्वर सर्वांना मानणारी आहे, परंतु आपण या श्रद्धावान लोकांच्या भावनेशी तुम्ही खेळ मांडला आहे आणि म्हणून हा तुमचा खेळ, ही तुमची हुकुमशाही नष्ट करण्याकरता आता आमच्या महाराष्ट्र विकास आघाडीला संपूर्ण देशातून अलायन्सला आणि आमच्या जळगाव जिल्ह्यातून मतदार बंधू भगिनींनो लक्ष द्या आणि राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे हे उमेदवार कसे निवडून येतील त्यांना तुमचा आशीर्वाद पाहिजे आहे. म्हणून आपण कृपा करून या महागाई वाढवणाऱ्या लोकांना गरीब करणाऱ्या सरकारला खाली खेचा, त्यांना हुकुमशाहीचं राज्य करू देऊ नका, अशी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.